ए, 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 अगं काय करतेस? या पाण्याची पीएच पातळी चेक केलीस का? आणि ही कसली बॉटल आहे? शी. हे घे ADVIK nine alkaline water bottle.
Maharashtra Bazaar Peth घेउन आली आहे ADVIK nine alkaline water bottle. Alkaline पाणी अनेक मिनरल्सनी समृद्ध आहे. या पाण्याची पीएच पातळी आठ पेक्षा जास्त असल्यामुळे ते शरीरातील अम्लीय पदार्थांना निष्प्रभावी बनवते. अल्कालीन पाणी पिण्याने पचनक्रिया सुधारू शकते, प्रतिकारशक्ती वाढू शकते. याचे सेवन केल्याने शरीर दीर्घकाळ हायड्रेट राहते, ॲसिडिटी आणि पेप्टिक अल्सर पासून आराम देते, तसेच अनेक रोगांशी लढण्यास ताकद देते. या पाण्याच्या सेवनाने आपली त्वचा निरोगी राहते. यामध्ये अँटी एजिंग गुणधर्म असतात जे शरीरातील फ्री रेडिकल्स फिल्टर करून वृद्धत्वाची प्रक्रिया कमी करण्यास मदत करतात. अधिक माहितीसाठी संपर्क करा nine six double nine six eight nine seven two eight व eight two nine one six eight one eight seven five. Website आहे W W W dot M B P eighteen K dot com.